नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. धनतेरसचा दिवस म्हणजे केवळ सोनं चांदी खरेदी करण्याचा दिवस नाही, तर हा दिवस लक्ष्मी मातेच्या आगमनाचा, शुभतेचा आणि नवसंपन्नतेचा आरंभ करणारा या क्षण जर आपण मनापासून लक्ष्मी मातेची पूजा केली, घर स्वच्छ ठेवून दिव्याचा प्रकाश पसरवला आणि योग्य विधीने देवीचे आवाहन केले तर देवी लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होते आणि संपूर्ण वर्षभर आपल्याला देवीची लक्ष्मीची कृपा आशीर्वाद वर्षावते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की धनतेरसच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा योग्य आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी करावी, काय करावं आणि काय टाळावं, या पूजेमागचं खरं कारण काय, महत्त्व हे आज आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम म्हणजे सर्व घर स्वच्छ करून पवित्र ठेवा. धनतेरसच्या दिवशी सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या शुद्धीकरण आणि स्वच्छता करा. असं मानलं जातं की लक्ष्मी माता ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि सुगंध असतो तिथे माता लक्ष्मी प्रवेश करते. म्हणून या दिवशी सकाळपासूनच संपूर्ण घर, अंगण, स्वयंपाकघर, पूजाघर आणि मुख्य दरवाजा नीट धुवून आणि स्वच्छ पुसून घ्या. ज्या कोपऱ्यात वर्षभर धूळ, कचरा किंवा अनावश्यक वस्तू साचतात त्या जागा आजच्या आज या दिवशी नक्की स्वच्छ करा. घरातल्या जुनी आणि खराब वस्तू जसे की तुटलेली भांडे, जळलेले दिवे, खराब बूट आणि चप्पल, तुटलेल्या मूर्ती किंवा तडे गेलेले भांडे या वस्तू आजच घराच्या बाहेरून काढून टाका, कारण अशा वस्तूमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यानंतर गंधयुक्त पाणी, थोडंसं गंगाजल, थोडंसं गुलाबजल आणि तुळशीचे पाने टाकून वर्षभर आपल्या घरभर शिंपडा. यामुळे घरातील सकारात्मक कंप निर्माण होतात आणि वातावरण प्रसन्न होतं. संध्याकाळी मुख्य दरवाजावर रांगोळी काढा. घराच्या प्रवेशद्वारावर शुभ लाभ किंवा स्वागत असे लिहा. दोन्ही बाजूंना दोन सुंदर दिवे लावा. असं केल्याने घरात शुभ शक्तीचं आगमन होते. लक्ष्मी माता घरात प्रवेश करताना आपल्याला आशीर्वाद देतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर पळते. म्हणून लक्षात ठेवा, घराची स्वच्छता ही फक्त बाह्य नव्हे तर आध्यात्मिक पवित्रतेचं प्रतीक आहे. जसं शरीर शुद्ध असलं पाहिजे तसं घरही शुद्ध आणि शांत असलं पाहिजे, कारण जिथे स्वच्छता आणि प्रकाश असतो तिथे माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यानंतर पूजा करण्याची योग्य पद्धत, योग्य वेळ. तर मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजा करण्यासाठी योग्य वेळ निवडणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक क्षणाला आपला एक शुभ काल आणि ऊर्जेचा प्रभाव असतो. या दिवशी संध्याकाळचा प्रदोष काल हा खूप सर्वात म्हणजे सर्वात शुभ मानला जातो, कारण या काळात विश्वातील सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते आणि देवी लक्ष्मीचं आवाहन करणं म्हणजे सर्वात प्रभावी ठरत असतं. प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर साधारणपणे 1.5 तासाच्या आत या काळात देवी लक्ष्मीची, कुबेर आणि धन्वंतरी देवतेची पूजा आपण घरात केल्याने घरात आपल्या आरोग्य, धनसंपत्ती, समृद्धीचा वर्षाव होतो. सामान्य म्हणजे काय, तर धनतेरसच्या दिवशी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी ते 8 वाजून 30 मिनिटांनीच्या दरम्यान काळ सर्वाधिक शुभ मानला जातो. तुमच्या या शहरातील सूर्यास्ताच्या वेळेनुसार हा काल थोडा पुढं मागे होऊ शकतो, पण शक्यतो सूर्यास्तानंतरच पूजेची सुरुवात करा, कारण त्यावेळेला वातावरणामध्ये एक वेगळी दिव्यता निर्माण होते. त्या क्षणात संपूर्ण घरामध्ये दिवे लावा, अगरबत्ती लावा, घरात पसरवा आणि मन शांत करून लक्ष्मी मातेची पूजा तयारी करा. लक्षात ठेवा, पूजा फक्त वेळेनुसार नव्हे तर भावनेनुसार फलदायी ठरते. म्हणून कोणताही राग, ताण किंवा नकारात्मक विचार न ठेवता फक्त प्रेम, कृतज्ञता, श्रद्धेने देवीचे आवाहन करा. असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरावर नक्कीच होईल आणि फक्त त्या दिवसापुरतीच नव्हे तर वर्षभर आपल्या घरात स्थिर राहील. आता बघूया पूजेची तयारी कशी करावी. तर मग मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा मनापासून करण्यासाठी सर्वात आधी आवश्यक असते शुद्ध मन, शांत मन, शांत वातावरण, भक्तिभावाने केलेली योग्य तयारी. कारण पूजा फक्त विधी नसते, ती श्रद्धेचा, सकारात्मक ऊर्जेचा एक संगम असतो. सुरुवातीला एक स्वच्छ जागा निवडा. सर्वोत्तम म्हणजे घरातील ईशान्य कोपरा, उत्तर पूर्वेकडील दिशा, कारण दिशा ही सकारात्मक ऊर्जेचं आणि देवतेचं प्रतीक मानलं जातं. त्या ठिकाणी एक स्वच्छ चौकी, टेबल ठेवा. त्यावर लाल कपडा किंवा पिवळा वस्त्र अंथरा. लाल रंग शक्ती, श्रीमंतीचे घर, तर पिवळा रंग शुद्धतेचा आणि आनंदाचं प्रतीक असतं. त्या वस्त्रावर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. भगवान कुबेर, डाव्या बाजूस गणपती बाप्पा आणि मागे धन्वंतरी देवतेचे चित्र ठेवा. हे सर्व देव एकत्र असणं म्हणजे आरोग्य, संपत्ती, धन, शुभतेचं त्रिवेणी संगम आहे. यानंतर पूजेच्या थाळीत सर्व पूजा वस्तू नीट मांडून फुले, तांदूळ, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, रोळी, टिळक, अगरबत्ती, कापूर, देवीसाठी आवडती मिठाई लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ ठेवा. तांदूळ, 1 रुपयाचं नाणं हे समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक आहे. तसंच एक छोटंसं कलश घ्या, त्यात शुद्ध पाणी घ्या, थोडं गंगाजल पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा. हा कलश म्हणजे देवी देवताच्या उपस्थितीचं चिन्ह मानलं जातं. पूजा सुरू करण्यापूर्वी स्वतःचे हातपाय स्वच्छ धुवा. शक्य असेल तर नवं कोरं कपडं परिधान करा आणि काही क्षण डोळे मिटून लक्ष्मी देवीला मनातल्या मनात आमंत्रण द्या. हे माता लक्ष्मी, आज आपल्या कृपेचा वर्षाव आमच्या घरावर करा. आमचं जीवन प्रकाशमय आणि समृद्ध बनवा. असे केल्याने पूजा केवळ विधी राहत नाही, तर ती एक आध्यात्मिक वस्तू अनुभूती बनते, जी घरात शांतता आणि स्थैर्य, धनधान्याची भरभराट होते. आता दीप प्रज्वलन करून कसे करायचे ते बघू. मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी पूजा पूर्ण करण्यासाठी महत्त्वाच्या टप्प्यात दीप प्रज्वलन करणे म्हणजे केवळ प्रकाशाचं प्रतीक नाही, तर अंधारावर विजय, नकारात्मक ऊर्जेवर सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. याच दिवशी जर आपण योग्य प्रकारे दिवा लावला तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या घरामध्ये प्राप्त होतो. सुख, शांती, समृद्धी नांदते. सर्वप्रथम नवीन सोन्याच्या, चांदीचा किंवा मातीचा दिवा घेऊन या. हा दिवा उत्तरचा किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये लावणे सर्वात शुभ मानले जाते. दिव्याच्या आत शुद्ध तूप, कापसाची वाती ठेवा. दिवा लावताना मन शांत ठेवा आणि फक्त लक्ष्मी मातेचं स्मरण करा. दीप लावताना हा मंत्र उच्चारावा: ओम महालक्ष्मी देवी नमः, ओम महालक्ष्मी देवी नमः. हा मंत्र बोलताना फक्त मनात श्रद्धा आणि भक्ती असावी, कारण ज्या भावनेने उच्चार केलो त्या भावनेने लक्ष्मी प्रसन्न होतात. दिवा प्रज्वलित केल्यानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हलक्या हाताने दिवा फिरवा. जणू घरातील प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश, सकारात्मक ऊर्जा पसरत आहे. जणू संध्याकाळच्या त्या शांत वेळेस जेव्हा दिवा उजळतो तेव्हा लक्ष्मी मातेचा प्रकाश आपल्या जीवनावरती चमकत असतो. घरात सुख, शांती, संपन्नता, समाधान घेऊन येतो.
दीप लावल्यानंतर घरात इतर दिवे आणि अगरबत्ती प्रज्वलित करा आणि पूजेची तयारी पूर्ण झाल्यानंतर लक्ष्मी मातेसाठी नैवेद्य, फुले, फळे, मिठाई जी काही देवीला आपल्याला अर्पण करायची आहे ती घराच्या समृद्धी प्रतीक ठरते. यानंतर पूजा विधी सुरू कशी करावी? तर मित्रांनो, दीप प्रज्वलनानंतर आता येतो पूजा विधी सुरू करण्याचा महत्त्वाचा टप्पा. धनतेरसच्या दिवशी सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते, कारण कोणताही शुभ कार्य सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पाशिवाय पूर्ण होत नाही. गणपती बाप्पाला तुळशीची पाने, फुले, पोळी, रोळी, तुपाचा दिवा अर्पण करा. मनापासून प्रार्थना करा की हे बाप्पा, घरात आमच्या सुख, समृद्धी आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहो. यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या फोटोसमोर थांबा, मन शांत करा आणि भावनेने श्रद्धेने लक्ष्मी मातेचं आवाहन करा. ओम ह्रीं क्लीं महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा उच्चार करत असताना केवळ आशीर्वादाची भावना ठेवा. ज्या काय की ज्या भक्तीने मंत्र उच्चारला जातो त्या देवीला लक्ष्मी प्रसन्न करते. त्यानंतर पूजा वस्तू अर्पण करावी. फले, फुले, अक्षता, तांदूळ, नैवेद्य, गंध, कापूर, तुपाचा दिवा देवीच्या चरणाजवळ ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, ध्यानात ठेवा की प्रत्येक वस्तू भक्तिभावाने अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. या पूजेच्या दरम्यान आरतीची तयारी करा. एक छोटा घंटा वाजवा, दीप दाखवा आणि संपूर्ण कुटुंबाने मनापासून आरती करा. आरती करताना असं मंत्र म्हणावा, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, सुख संपत्ती आमच्यावर कृपा वर्षा हो. या पूजेमुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आमच्या घरात सुख, संपत्ती, शांती, आरोग्यता, संपन्नता प्राप्त हो. त्यानंतर धन्वंतरी आणि कुबेर देवतेची पूजा कशी करावी? धनतेरस हा केवळ धनसंपत्तीचा दिवस नव्हे, तर आरोग्य, समृद्धी आणि सुखशांती यांचा देखील सण आहे. या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजेबरोबर धन्वंतरी आणि कुबेर देवतेची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. सुरुवातीला भगवान धन्वंतरी यांची पूजा करा, ज्यांना आरोग्याचे देवता मानले गेले. धन्वंतरी देवतेला तुळशीची पाने, फुले आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करा. मंत्रोच्चार करताना आरोग्य, रोगमुक्त जीवन आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना निरोगी जीवनाची प्रार्थना करा. यानंतर कुबेर देवतेची पूजा करा, जे धनसंपत्ती आणि घरातील आर्थिक स्थैर्याचे रक्षक मानले जातात. कुबेर देवताला फले, फुले, तांदूळ आणि नाणी अर्पण करा. हे मनात प्रार्थना करा, हे कुबेरदेव, आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि स्थिरता नांदो. आमच्या कुटुंबावरती आपली कृपा सदैव राहो. या पूजेनंतर सर्व वस्तू, पूजा वस्तू लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ ठेवून आरती करा आणि संपूर्ण कुटुंबाने दीप दाखवून भक्तिभावाने आरती गायला सुरुवात करा. अशा रीतीने धन्वंतरी, कुबेर आणि लक्ष्मी मातेची पूजा घरात संपूर्ण वर्षभर आनंद, स्वास्थ्य, समृद्धी टिकून राहते. त्यानंतर बघूया धनतेरसला काय करावे आणि काय करू नये. नंबर 1, सोनं चांदी. धनतेरसचा पहिला विचार म्हणजे सोनं आणि चांदी. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. ते समृद्धीचे प्रतीक आहे, स्थैर्याचं प्रतीक आहे. जर मोठं सोनं विकत घेणं शक्य होत नसेल तर छोटासा नाणं, ब्रेसलेट किंवा चांदीचा सिक्का घेतला तरी चालतं. असं मानलं जातं की लक्ष्मी माता या दिवशी घरात येते आणि सोने चांदी हे तिचं प्रिय रूप आहे. पितळ, तांबा किंवा स्टीलची भांडी. या दिवशी धातूची भांडी खरेदी करणे फार शुभ असतं. विशेष म्हणजे तांब्याच्या किंवा पितळेच्या वस्तू घेतल्यास घरातील आरोग्य सुधारतं आणि वास्तुशास्त्रानुसार धनवृद्धीही होते. पण लक्षात ठेवा, भांडे घेताना ती रिकामी आणू नका. त्यात थोडंसं तांदूळ, हळद, गहू टाकून आणा आणि मगच घरात घेऊन या, कारण रिकामं भांडं म्हणजे रिकामं <laughs> भाग्य मानलं जातं. लक्ष्मी मातेची आणि श्री गणेशाची मूर्ती खरेदी करून आणताना अतिशय शुभ असतं. या मूर्तीची धनतेरस आणि दिवाळीची रात्री पूजा केल्यास घरात अडथळे दूर होतात आणि लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहते. नंबर 4, शुभ झाडं मनी प्लांट, तुळस किंवा बांबू प्लांट. धनतेरसला या झाडाची खरेदी केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम वाढतो. विशेष म्हणजे मनी प्लांट घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यास धनवृद्धी होते. <coughs> लेखणी, खाते पुस्तक किंवा लॅपटॉप. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर ऑफिसमध्ये काम करत असाल तर या दिवशी नवीन लेखणी, खातेपुस्तक किंवा लॅपटॉप घेतल्यास व्यापारात वाढ होते, प्रगती होते. आजच्या काळात नवीन गॅझेट घेणं म्हणजे नवीन संधीचं स्वागत करणं. आता बघूया धनतेरसला खरेदी करू नये. काय खरेदी करू नये? लोखंड आणि धारदार वस्तू. धनतेरसच्या दिवशी लोखंडी वस्तू, सुरी, कात्री किंवा धारदार वस्तू खरेदी करणे अपशकुन मानलं जातं. या वस्तू घरातील सकारात्मक ऊर्जा कमी करतात आणि तणाव वाढवतात. काळ्या रंगाच्या वस्तू. काळा रंग हा शनीचा प्रतीक आहे. धनतेरस हा लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणून या दिवशी काळ्या वस्तूची खरेदी केल्यास शुभ शक्ती कमी होतात असं शास्त्र सांगतं. प्लास्टिकच्या वस्तू. प्लास्टिकला वास्तुशास्त्रात निष्पाप आणि अपवित्र मानलं जातं. त्यामुळे या दिवशी प्लास्टिकऐवजी मोती, तांबा, पितळ यासारख्या नैसर्गिक वस्तूंना प्राधान्य द्या. जुनी किंवा सेकंड ही वस्तू या दिवशी कधी वापरलेली वस्तू घेऊ नका, कारण अशा वस्तू दुसऱ्याची ऊर्जा निर्माण झालेली असते, जी तुमच्या घरातील शुभ ऊर्जेला बाधा आणू शकते. रिकामं भांडं घेताना नेहमी रिकामी भांडी, नेहमी थोडंसं धान्य, तांदूळ आणि किंवा हळद ठेवा. रिकामं भांडं म्हणजे रिकामं भाग्य आणि ते घरात आणणं म्हणजे शुभ शक्तीला थांबवणं. धनतेरसच्या आधी घरात नीट स्वच्छता करा, कारण लक्ष्मीला स्वच्छ जागा प्रिय आहे. घराच्या मुख्य दरवाजावर तोरण, फुलं, दिवे लावा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा सकारात्मक आकर्षित होते. संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा लावा, याने निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. त्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी देवी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा, लक्ष्मी स्थिर राहते. धनतेरसच्या दिवशी पूजा, दीप प्रज्वलन, खरेदी सर्व काही पूर्ण झाल्यानंतर एक छोटीशी गोष्ट आहे जी ती लक्ष्मी मातेच्या कृपा टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पूजेच्या शेवटी लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ थोडे तांदूळ ठेवा. त्यासोबत एखादं रुपयाचं नाणे ठेवणं शुभ मानलं जातं. हे छोटंसं प्रतीक समृद्धीची, संपन्नता, सुख, शांती भाव ठेवून, भक्तिभाव ठेवून प्रार्थना करा. हे माता लक्ष्मी, आमच्या घरात प्रकाश, आनंद आणि संपन्नता कायम राहू. आमच्या कुटुंबावर आपली कृपा सदैव राहावं. ही छोटीशी कृती आपल्याला महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद घरात कायम स्थिर राहतो.
घरात आनंदता, संपन्नता, सकारात्मकता ऊर्जा सतत नांदते आणि संपूर्ण वर्षभर तुमच्या जीवनात सुख समृद्धी फलं राहते. तर मित्रांनो, या धनतेरसच्या दिवशी लक्ष्मी मातेला पूजा योग्य पद्धतीने करून घरात सुख समृद्धी आनंद टिकून राहण्यासाठी सुख आणि घर सुख आणू शकता. घर स्वच्छ ठेवा, लक्ष्मीचे स्थान पवित्र ठेवा, दीप प्रज्वलित करा, मनापासून भक्तिभावाने पूजा करा. लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा सदैव ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गूळ आणि धन्याचा नैवेद्य अवश्य दाखवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेव्हा मला लाईक.